मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी. आपण ऐकताय पाहताय शेजो उवाच. मंडळी, व्हॉट्स ॲप हा आता आपला जीव की प्राण झाला आहे. आपल्या दैनंदिन गरजेचा तो एक अविभाज्य घटक बनला आहे. मात्र भारतात व्हॉट्स ॲप बंद होणार अशा बातम्या येत आहेत. या बातम्या सत्य असलं, त्या बातम्या खऱ्या असल्या तरीसुद्धा येत्या 14 ऑगस्टपर्यंत भारतात व्हॉट्स ॲप बंद होणार नाही. त्यामुळे भारतातील व्हॉट्स ॲप वापरकर्त्यांनी निर्धास्त राहायला हरकत नाही. त्याचं असं झालं, व्हॉट्स ॲप ज्या मेटा कंपनीकडून चालवण्यात येतं त्या मेटा कंपनीनं केंद्र सरकारच्या 2021मध्ये तयार केलेल्या माहिती तंत्रज्ञान नियमाला न्यायालयामध्ये आव्हान दिलं आहे. याबाबतची सुनावणी नुकतीच पार पडली आणि आता यापुढील सुनावणी येत्या 14 ऑगस्टला होणार आहे आणि त्यामुळे किमान 14 ऑगस्टपर्यंत तरी भारतात व्हॉट्स ॲप बंद होणार नाही. भारत सरकारनं मेटा कंपनीला, व्हॉट्सॲपला असं सांगितलं आहे की कुठलाही संदेश सगळ्यात प्रथम कोणी पाठवला तो ओळखण्याची तरतूद केली जावी आणि यालाच मेटा कंपनीनी, व्हॉट्सॲपनी न्यायालयात आव्हान दिलं आहे. मेटा कंपनीचं असं म्हणणं आहे की आम्ही वापरकर्त्याची गोपनीयता एंड टू एंड एन्क्रिप्शनद्वारे सुरक्षित ठेवतो. त्यामुळं केवळ संदेश पाठवणारा आणि ज्याला संदेश पाठवला आहे तो प्राप्तकर्ता यांनाच त्यातील आशय कळू शकतो, इतर कोणाला कळू शकत नाही. आणि हीच मेसेज एन्क्रिप्शन म्हणजेच व्हॉट्सॲपवरील युजर्सची गोपनीयता भंग करण्यास केंद्र सरकारनं मेटाला सांगितलं आहे आणि त्यावरती मेटानं असा पवित्रा घेतला की तसं जर झालं तर आम्ही भारतातील व्हॉट्सॲपची सेवा बंद करू. केंद्र सरकारच्या माहिती तंत्रज्ञान नियमाला जे आव्हान दिलं गेलेलं आहे त्या सर्व याचिका एकत्रित करून त्यावर सुनावणी घेतली जाणार आहे. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच शेजो उवाच चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया शेजो उवाचच्या नव्या भागात. नमस्कार.